Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व ताईदादांचे स्वामीमय स्वागत. सर्वांना नमस्कार. आज आपण आपल्या स्वामी परिवारामध्ये एका ताईला आलेला अनुभव त्यांच्या शब्दात ऐकणार आहोत. मुलीचं भविष्य आणि पतीच्या आरोग्यात स्वामींची कृपा. सर्वप्रथम दादा तुम्हास नमस्कार. श्री स्वामी समर्थ. मी सौ ज्योती पाटील, राहणार पिंपळनेर. जीवनाच्या वाटेवर चालताना कधीकधी असे क्षण येतात की मन पूर्णपणे खचून जाते. आशेचा किरण धूसर होतो आणि तेव्हाच देव आपली परीक्षा घेतो, पण सोबतच आपली शक्ती वाढवतो. स्वामी संकट देत नाहीत, संकटातून बाहेर काढतात. माझ्या आयुष्यात असे दोन प्रसंग घडले. पहिला प्रसंग माझ्या मुलीच्या भविष्यासाठीचा. MBBSला नंबर लागावा ही प्रत्येक आईवडिलांची स्वप्नपूर्ती असते. मी दादांकडून सेवा घेतली व स्वामी सेवेवर विश्वास ठेवून श्रद्धेने सेवा केली. मनात फक्त एकच प्रार्थना, स्वामी माझ्या लेकीचं स्वप्न पूर्ण करा. आणि माझी प्रार्थना स्वामींनी ऐकली व तिचा नंबर लागला व कॉलेज सुरू झाले. तो क्षण म्हणजे स्वामी कृपेचा पहिला साक्षात्कार होता. म्हणून जिथे विश्वास असतो तिथे मार्ग आपोआप सापडतो. दुसरा प्रसंग मात्र खूपच कठीण होता. माझ्या मिस्टरांची अचानक तब्येत बिघडली. तातडीचे व रिस्की ऑपरेशन सांगण्यात आले. त्या क्षणी पायाखालची जमीनच सरकली. मनात भीती, डोळ्यात अश्रू आणि हृदयात प्रचंड ताण. पण त्या अंधारात स्वामींनी मला तुमची आठवण करून दिली दादा. मी पुन्हा सेवा मागितली. दवाखान्यात जमेल तशी मी सेवा केली आणि स्वामी कृपेचा चमत्कार पुन्हा अनुभवला. ऑपरेशन सुखरूप झाले, रिपोर्ट्स नॉर्मल आले. आज माझे मिस्टर पूर्णपणे तंदुरुस्त आहेत. या दोन्ही प्रसंगांनी मी सुरुवातीला खचले होते, पण दादा तुमच्यासारखा भाऊ आणि स्वामींसारखी आई माझ्या पाठीशी भक्कम उभी होती. म्हणूनच सगळ्या संकटातून मी पार पडले आणि म्हणून मी आयुष्यभर स्वामींच्या ऋणात राहील आणि मनापासून आपले आभार दादा. ज्योतिताईंना आलेला प्रचितीचा अनुभव खूप सुंदर आहे. धन्यवाद ताई. स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवून मनापासून साद घातल्यास अशक्य गोष्टीही शक्य होतात. स्वामी आईसारखे जपतात, दादा भावासारखे पाठीशी उभे राहतात. दादा, स्वामी सेवा देणारे तुम्ही फक्त मार्गदर्शकच नाही, तर संकटात आधार देणारे भाऊ आहात. विश्वास डळमळीत झाला की पुन्हा उभं करणारे हात आहात. तुमच्यासारखे स्वामी भक्त असतात म्हणूनच अनेक घरांमध्ये आशेचा दिवा पुन्हा पेटतो.
धन्यवाद दादा. स्वामींचे खूप खूप आभार. अशी स्वामींची प्रचिती सर्व ताईदादांना यावी ही स्वामी महाराजांजवळ प्रार्थना करते. आपल्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन प्रचितीचे व्हिडिओ व माहिती आपल्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. श्री स्वामी समर्थ.